खानापूर इथं शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र व्हावे यासाठी खानापूर आटपाडी तालुक्यातील अनेक मान्यवरांनी यासाठी लढा दिला होता त्याच अनुषंगानं आज भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे सांगली जिल्हा सहकार आघाडीचे अध्यक्ष दाजीभाऊ पवार खणापूर तालुका अध्यक्ष प्रमोद भारते भाजपा भटक्या जाती जमाती मोर्चाचे अध्यक्ष राहुल बनले जिल्हा सरचिटणीस सुधाकर काका शिरतोडे पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष निलेश नेताजीराव पाटील विटा शहर सरचिटणीस करण जाधव फकीरा पँथर सेनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकेश पंडित संदीप देवकुळे राज्य समन्वयक सुभाष लांडगे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा सभापती ब्रह्मानाथ पडळकर साहेबांचा ತಂತ್ರ ಶಿಕ್ಷಣ ಮಂತ್ರಿ ಚಂದ್ರಕಾಂತ ಪಾಟೀಲ್ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ बऱ्याच वर्षापासूनचा खानापूर घाटमाच्या विषय होता की खानापूर घाटमाथ्याला शिवाजी विद्यापीठाचा उत्तर मंजूर हवा म्हणून आणि ते काल मंजूर झालं पॉईंट ऑफ इन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आमदार गोपीचंद पंढरकर साहेबांनी हा विषय विधानसभेत प्रस्तावाला विधानसभेत चर्चेला घेतला आणि राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी या प्रस्तावाला लगेचच्या लगेच मंजुरी देऊन खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर केल्याबद्दल मी सर्वप्रथम खानापुरा खानापूर तालुक्याचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मान्य चंद्रकांतदादांचे खूप खूप आभार मानतो तसेच या विषयाला पूर्णपणे हा हा विषय पूर्णपणे विधानसभेत मंजूर करून घेतल्याबद्दल आमदार गोपीचंद पटकर साहेब असतील तसेच मागच्या आता राजभवानी आत्ताच श्रीराम मंदिर येथे मान्य संदीप प्रथे यांच्या नेतृत्वाखाली गोपी ब्रमानंद पटळकर साहेबांनी यांनी शेवटचा सा इशारा दिला होता की जर खानापूर घाटमात्याला जर शिवाजी विद्यापीठ केंद्र मंजूर नाही झालं तर आम्ही मान्य मुख्यमंत्री साहेबांचे भेट घेणार परंतु मुख्यमंत्री साहेबांनी हा सुद्धा खानापूर घाटमात्यावर एक फार मोठा विश्वास दाखवला आहे की त्यांनी ती वेळच येऊन दिली नाही त्याबद्दल म मान्य मुख्यमंत्री सुद्धा खूप खूप धन्यवाद एवढं खूप खूप आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तर विटा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात काल जो ऐतिहासिक निर्णय झाला खानापूरला छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे माननीय आमदार गोपीचंदी पडळकर साहेब यांच्या प्रयत्नातून मंजूर झाल्याबद्दल आम्ही अभिनंदन करण्यासाठी आज इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा झालेला आहोत सन दोन हजार तेरा साली तत्कालीन आमच्या अगस्तीनगर गावचे कुलगुरू डॉक्टर एन जे पवार यांनी ह्या पुर शिवाजी युनिव्हर्सिटीच्या उपकेंद्राचा प्रस्ताव हो, मांडला आणि तेव्हापासून दोन हजार तेरापासून त्या ते उपकेंद्रासाठी सर्व घाटमात्यावरील जनता कार्यकर्ते आणि नेते मंडळी हे उपकेंद्र खानापूरला व्हावं म्हणून प्रचंड प्रयत्न करत आहेत आणि त्याला काल एकोणीस तारखेला मान्य गोपीचंदी पडळकर साहेब यांनी याबाबतचा ठराव विधानसभेत मांडला आणि त्याला काल एक एकशे एक्केचाळीस कोटी रकमेची मंजुरी मिळाली आणि हा दिवस म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आमच्या खानापूर घाटमाद्याला त्या शिवाजी युनिव्हर्सिटीचं उपकेंद्र देऊन कोणत्या एक वरदान दिलेलं आहे आमचा घाटमाता बार वर्षापासून विकासापासून वंचित होता प्रत्येकाला अगदी लहान मुलापासून सर्वांना वाटत होतं खानापूरला शिवाजी युनिव्हर्सिटीचं उपकेंद्र व्हावं आणि त्यामुळं सर्व जनता मनातून अगदी पेट्रोल उठलेली होती मागच्या आठवड्यात आम्ही मान्य संजय तात्या आणि खानापूरला श्रीराम मंदिरात प्रमानंद शेठ पडळकर साहेब त्याच्या नेतृत्वात सर्व कार्यकर्त्यांची बैठक लावलेली होती तिथं सर्वांनी अगदी परखड आपली मतं व्यक्त केलेली होती काल त्याबाबतचं नियोजन सुद्धा ठरलेलं होतं आणि काल याप्रमाणे पर्रकर साहेबांनी संपूर्ण जनतेचे हात हा विधानसभेत दिली आणि त्याला महायुतीचं शासन आणि देवाभाऊ आणि मुख्यमंत्री असणारे आणि चंद्रकांत दादा आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्याला काल मान्यता मिळालेली आहे आणि याचं आम्ही गौरव करण्यासाठी अभिनंदन करण्यासाठी शिवाजी चौकात उभा आहोत आणि याबद्दलप्रमाणे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या निर्णयाचं मनापासून अगदी स्वागत करतो बोला छत्रपती शिवाजी महाराज की आलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवाजी युनिव्हर्सिटी सिटी त्याचं उपकेंद्र जो खानापूर तालुक्यामध्ये हा ता जो निर्णय झाला त्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी रस्त्यावरती उतरलो आहे खानापूर तालुका हा खाना खरंच दुष्काळी भाग आहे आणि ह्या दुष्काळी भागाला या सरकारने प्रश्नाच्या पाण्याबरोबरच विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी एखादं चांगलं उच्च शिक्षण मिळण्याकरिता हा जो दाडशी आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीकडून स्वागत करतो आहे आणि आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर चंद्रकांतदा पाटील असतील व आमचे नेते आदरणीय भोपीचंदजी पडळकर साहेब यांचा देखील आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि हा ऐतिहासिक निर्णय तो खानापूर तालुक्याचा काय पलट करण्या करण्यासाठी केलेला आहे त्याचा आम्ही आभार मानतो छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज आमच्या विजयतील ऐतिहासिक चौकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्याचे कर्तव्य लक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा या राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आमच्या सर्वांचे नेते चंद्रकांतदादा पाटील सर आणि या महाराष्ट्राची बहुजन समाजाचं पक्षनेतृत्व म्हणून त्यांच्याकडं बघितलं जातं की त्यांच्याकडं या महाराष्ट्रातील असंख्य लोकांच्या नजरा आणि महाराष्ट्राला ओळखणारा एक आमदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं त्याचं नाव आहे आमदार गोपीचंद पडळकर साहेब खरं छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा लढा हा आपापल्या आप आप पातळीवर अनेक सामाजिक कार्यकर्ते राजकीय कार्यकर्ते असतील नेते असतील किंवा आ... या विभागामध्ये होऊन गेलेले आमदार असतील या सगळ्यांनी आपापल्या आप उप पातळीवर उपकेंद्राचा लढा विद्यापीठाच्या उपकेंद्राचा लढा आणि त्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न केले होते त्याच्याबद्दल काय कोणाच्या मनामध्ये दुजाभाव असण्याचं काय कारण नाही या संदर्भामध्ये काय खानापूरमधली तरुण या संदर्भामध्ये काम करत होते अक्षय भगत असेल वित्तल भगत असेल आमचा ॲडव्होकेट ऋषी देसाई असेल अशा पोरांनी ही के चालू केलेली लोक चळवळ आज सत्यात उतरली आहे मी त्याही मुलांचं या निमित्तानं आभार मानेन की त्यांनी त्यांच्या पातळीवर जो काही पा लढा उभा करायचा होता तो त्यांनी केलेला होता आणि अनेक निवडणुका खानापूर तालुक्यातल्या आणि खानापूर घाटमाध्यवज्या या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या संदर्भामध्ये झाल्या आणि त्याच्यामध्ये फक्त आश्वासनं देण्यात आली लोकांची मतं घेतली गेली परंतु त्याबद्दलचा न्याय हा खानापूर घाटमात्याला आणि या तालुक्याला मिळालेला नव्हता ही वस्तुस्थिती आहे परंतु ही लोक चळवळ आणि हे विद्यापीठाचं केंद्र आपल्या सर्वांना माहीत आहे मी नव्यानं सांगण्याची काय गरज नाही की सांगलीमध्ये हे विद्यापीठ उभा करावं त्यासाठी प्रचंड अशा पद्धतीची ताकद लागलेली होती आणि हे विद्यापीठ आता सांगलीला जाईल अशा पद्धतीचे सगळे चित्र असताना काही लोकांनी या संदर्भातली आशा सुद्धा सोडून दिलेली होती आणि अशा पार्श्वभूमीवर या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या लढ्यामध्ये जॉईंट किलर म्हणून जे ठरले त्यांचं नाव आहे ब्रह्मानंद पडळकर ब्रह्मानंद पडळकरांनी या सगळ्याच्यामध्ये काम करणाऱ्या घाटमात्यावरच्या लोकांना सांगितलं कि बाबा तुम्ही निराश होऊ नका तुम्ही आशा सोडू नका आम्ही दोन्ही पडळकर बंधू मी असेल आणि म्हटले आमदार गोपीचंद पडळकर असतील आम्ही या विषयामध्ये ताकदीने उतरणार आहे आणि शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र जे सांगलीला चाललंय ते आम्ही खानापूरला खेचून आणू अशा पद्धतीची भूमिका घेतली प्रसारमाध्यमांनी आपल्यासारख्या सर्व पत्रकारांनी जा या संदर्भामध्ये त्याला प्रसिद्धी दिली आणि काही लोक याच्यामधून जागी झाली परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी माननीय या मुख्यमंत्री यांची भेट घेतली माननीय चंद्रकांतदाची भेट घेतली आणि ह्या दुष्काळी तालुक्यावर सातत्यानं प्रस्थापित राजकारण्यांच्याकडून कशा पद्धतीनं अन्याय होतोय ही भूमिका समजावून सांगितली आणि काल परवा दिवशी रात्री या संदर्भामध्ये आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना फोन आले की उद्याच्याला निश्चितपणानं म्हणजे काल रंगपंचमीच्या दिवशी निश्चितपणानं या संदर्भामधली घोषणा होणार आहे आणि तुम्ही तातडीनं मुंबईला या असा जेव्हा आम्हाला आमदार गोपीनाथ पर्रकर साहेबांचा मॅसेज आला तेव्हा आम्ही शेकडो कार्यकर्ते जे ह्या चळवळीमध्ये काम करत होते अशी सगळी मुलांना घेऊन आणि खानापूर परिसर आणि घाटमाथ्यातील सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही काल विधिमंडळामध्ये गेलो आदरणीय चंद्रकांत दादांची भेट घेतली आणि त्याचा आभार मानलं की आपल्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खानापूरला उपकेंद्र झालं आणि आपण काल बघितलं असेल सर्व सोशल मीडियावर की आमदार गोपीचंद पडळकरांच्या आम्ही विद्यमान भवन परिसरामध्ये त्यांना खात्यावरून आम्ही त्याची निवडणूक काढली तिथं घोषणाबाजी झाली आणि जेणे खरं काम केले त्या माणसाला या गोष्टीचा खरं तर न्याय ज्यांनी आम्हाला दिलेला आहे त्याचं नाव घेतलं पाहिजे ते म्हणजे आदरणीय गोपीचंद पडळकर आणि गोपीचंद पडळकर यांच्यामुळंच हे सांगलीला गेलेलं जे शिवाजी विद्यापीठात उपकेंद्र होतं ते खानापूर आलेलं आहे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की या आठवड्यामध्ये एक आठवड्या ह्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही आदरणीय चंद्रकांत दादांची वेळ घेतोय आणि चंद्रकांत दादांची वेळ घेऊन आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि चंद्रकांत दादा पाटील आणि ह्या सिस्टीमध्ये ज्यांनी योगदान दिले अशा त्यावेळेचे कुलगुर असतील एजी पवार असतील चळवळीमध्ये काम करणारे काय तरुण असतील आम्ही पण त्याच्यामध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे या सगळ्यांचा सन्मान त्या खानापूरच्या भूमीमध्ये आम्ही नागरी सत्कार या सगळ्यांचा घेणार आहे आणि हे करताना आम्ही आदरणीय चंद्रकांतदादा असतील आणि आदित्य आदरणीय गोपनी पडिककर साहेब असतील आदरणीय ब्रह्मानंद पडेकर साहेब असतील यांना आम्ही विनंती करणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या नावानं सुरू असलेल्या शिवाजी विद्यापीठाचा जो शुभारंभ होणार आहे आठ किंवा जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः त्याचा शुभारंभ होईल आणि त्या शुभारंभाला सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या असते त्याचा नारळ फोडून त्याचा शुभारंभ होईल अशा पद्धतीची मागणी तुम्ही करावी आणि त्याच्या हातून शुभारंभ व्हावा अशा पद्धतीचं सगळं नियोजन आम्ही लावलेलं आहे पुणेशे एकदा या तालुक्यामध्ये खानापूरला विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं यासाठी झटणाऱ्या जमणाऱ्या सर्वांचं आपल्या सर्व पत्रकार बंद असतील या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष नात्यानं ना। म्हणूनच मी आभार मानतो की आपल्या सर्वांच्या लढ्याला यश आलेलं आहे पण यश करताना एक गोष्ट याच्यामध्ये महत्त्वाची आहे की ज्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांनी हे इथं खेचून आणलं आणि ते आणायला भाग पाडताना त्याच्यामध्ये सिंहाची वाटा यांनी उचलला ते सन्माननीय सांगली जिल्ह्याचे समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद परळकर या दोघांचं स्पेसिफिकरित्या मी नि खानापूर तालुका केंद्राच्या बाबतीतची चळवळ असेल खानापूर तालुका ज्या भारतीय जनता पार्टी आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या दोघांचंही मनस्वी अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र